तर कशा काय मंडळी, वेल ब्लॉग जाणार परवाला.
आता कोजागिरीचा होणार परवा.
हां, असा दिवस पुढे पुढे जातात, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो.
एक दिवस पुढे जातो.
बाकी काय नाही. चॅलेंज काय, चॅलेंज ॲक्सेप्ट केलेला, ते चॅलेंज आता मी करतोयच, पण ते चॅलेंज कशा तरी प्रॉब्लेममुळे मोडतंय, नेटवर्कमुळे.
नेटवर्क इश्यू होतोय, नेटवर्क इश्यूमुळे ते सगळं
माझ्याकडनं काहीच हे होत नाही, मी माझ्याकडनं होतोय तेवढा प्रयत्न करतोय.
प्रॉब्लेम होतो.
आणि उद्याचा ब्लॉग अजिबात बघायला विसरू नका. कुडामध्ये काय काय खरेदी करायला दुकानांमध्ये गेलो होतो आणि तिकडेच ब्लॉग झालेला आहे संपूर्ण बाजारामध्ये, तर तुम्हाला नक्कीच बघायला आवडेल. आणि काल पहिलाच भाडा घेऊन गेलो होतो मी, तर कुठे गेलो होतो ते पण तुम्हाला बघायला मिळेल, तर नक्की बघा. उद्या येईल आठ वाजता करेक्ट ब्लॉग आणि असा सपोर्ट करत राहा. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.